नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. अजून पण आमची लग्नाची शॉपिंग जी आहे ती संपलेली नाही. आज आम्ही उल्हासनगरला आलेलो आहे, कारण आम्हाला रुखवताचं बरंच सामान, टोपल्या वगैरे जे आहेत पॅकिंग करायला, तर ते घ्यायच्या बाकी होत्या. मग ते घ्यायला येतच होतो, तर नवरीबाई म्हणाली चला आम्हाला पण यायचंय, माझी पण थोडीशी ज्वेलरी घ्यायची बाकी आहे. आणि आज परत एकदा आम्ही एका ज्वेलरीच्या दुकानात आलोय. हे बघा, चालू इकडे ट्रायल. <laughs> मग आता तुमची दोन तीन दिवसावर लग्न आले तरी पण तुमची ज्वेलरीची शॉपिंग आवरणं म्हणल्यावर काय म्हणायचं. <coughs> कोणत्या पण साडीवर मॅच होईल, मस्त आहे.
जेवढं तुम्हाला करायचं
हे बघा मंडळी, इकडे ज्वेलरी किती मस्त मस्त आहे. सगळ्या नथ आहेत वेगवेगळ्या, बिंदी वेगळी वेगळी, जशी पाहिजे त्या क्वालिटीमध्ये, हार वगैरे कानातले एकदम मस्त आहे. हे बघा, हे डुप्लिकेट फ्लावर ज्वेलरी आपण ज्याला म्हणतो ते पण एकदम मस्त मस्त. हे बघा, छान दिसते, पण तुम्हाला घालायचंय त्याच्यावर बघा. हे बघा, स्टोन मध्ये पण आहे भरपूर डिझाईन आहे इथे बघायला, डायमंड मध्ये.
पसंत करा, मैं आ रही हूँ.
बघू आता सगळ्यात आधी आम्ही आता नवरीची खरेदी उरकून घेतो आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं आहे बाकीचं आमचं सामान जे आहे ते घ्यायला. रुखवतासाठी काय काय लागणार आहे ते नंतर बघणार आहे आम्ही. आता म्हणजे यांची खरेदी एकदा उरकून घेतो, परत संध्याकाळी घरी पुऱ्या पण आहेत, तिकडं पण लवकर जायचं आम्हाला घरी, कारण आम्हाला घरून निघायला दोन वाजले जवळपास. त्यामुळं आता आम्ही आलो आहे कपड्याच्या दुकानात, कारण ऐन मोमेंटला चेंज झालंय आमचं सगळं कपडे घालायचं. संगीतला पण सेपरेट ड्रेस आहे, तर तो ड्रेस रुपाने घेऊन टाकला होता फिटिंगला वगैरे, तर तो घ्यायला आलो आम्ही आता. अरे बाबो, पायऱ्या चढून चढून आणि हिंडून हिंडून माहिती पाय दुखायला लागले. अजून किती वर हो?
काय घ्यायचंय?
लेहंगा आहे, लेहंगा.
अल्ट्रेशन आहे ना इथं खाली आहे, खाली खाली आहे.
हा,
सेकंडला रुपा चालल्या वरती वरती टाक टाक टाक. मस्त आहे. बघू आता
तो काय वरचा सर्वात
पर्पल कलर, मस्त कलर आहे, लाईटला भारी दिसन.
ट्राय करणार.
रात्रीचा ना.
आमचा लेहंगा वगैरे घेऊन आता पुढचं आता डायरेक्ट रुखवताचं सामान घ्यायला जायचं ना रुपा.
नाही, ब्लेझर घ्यायचा ना स्वप्नीलचा.
<laughs> चल,
तुला किती दिलं चुटकीची?
डेकोरेशनचं सामान घ्यायचं चाललंय मेहंदीसाठी. उद्या मेहंदी काढायची ना, त्याच्यासाठी घरीच डेकोरेशन करणार आहे आम्ही तिथं मंडपामध्ये. तर अजून थोडं डेकोरेशन करायला चालू आहे, रुपाचं सामान खरेदी करायचं. रुखवताचं जे होतं आईचा निरोप, बाकीचं अजून सौभाग्याचं लेणं ते ते सगळं आम्ही आता घेतलंय, बॅगमध्ये टाकले आता.
या मंडळी नाश्ता करायला. रुपा दिदी डायटिंगवर आहे, तर तोपर्यंत त्या गेल्या बाकीचं सामान आणायला लांब जायचं होतं पै पै. आम्हाला भूक लागली. रुपा दिदी काही बाहेरचं खाणार नाही कारण ते डायटिंगवर आहे. तोपर्यंत मला आम्ही दोघं नाही डायटिंगवर, आम्ही तर पेट पूजा करतो. मग मस्त मेंदूवडा घेतलाय. आता नाश्ता चालू आहे, आता येतीलच ते आपण. बरंच फिरल्यानंतर फायनली आम्हाला टोपल्या ज्या आहेत रुखवत भरायला त्या भेटलेल्या आहेत. चला मंडळी, आता घरी जाऊन आम्ही भरणार आहे रुखवत.
सासूबाईला ही घेऊ काय?
हा चालेल ना, छान आहे.
तिला वेगळी आणि बाकीच्यांना
झालं आता आमचं रुखवताच्या टोपल्या पण बरंच ऍडजस्ट करून घेतलंय. थोडंच भेटलं आम्हाला, दहा दहा पाहिजे होत्या तर सातच भेटले. बघू आता करू त्यातच काहीतरी ऍडजस्ट. चला आता एकदा चहा पिऊ, आम्हाला लई चहाची तल्लप झाली. तुम्ही नाही पिणार ना चहा?
पिणार ना.
मला वाटलं तुम्ही डायटिंगवर आहे ना, मग चहा नाही पिणार.
डायटिंग गेली आता.
<laughs> चला इथं शेजारी चहाचं दुकान आहे, येवले चहा पिऊ मस्त. चला आमू. हा गुळाचा प्यायचा. ये बघा कसे येवले मामा, बरे आहे का? चला चहा पिऊ. तर मंडळी फायनली आमची शॉपिंग झालेली आहे. आम्हाला परीक्षात बसायला जागा नाही राहिली, एवढी शॉपिंग झाली. <laughs> पिशव्या इतक्या झालेल्या आहेत. आम्ही दुपारी दोन वाजता आलो होतो शॉपिंग करायला, घरून निघालेलो होतो आणि घरी आता रिटर्न चालू आहे आम्ही सहा वाजता. चला आता झाली एकदाची शॉपिंग, आता घरी जाऊन पुऱ्या करायचे.